Shri Swami Samarth मैत्रिणींनो, जयराज ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसीय पारायण. स्वामी भक्तांनी स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केलेच असेल. स्वामी चरित्र पारायण करायचे आहे, पण रोजच्या दैनंदिन जीवनात काही अडचणी येतात. म्हणजे जसे की मुलं लहान आहेत, रोजचे घरातील कामं असतात, तेवढा वाचायला वेळ नाही, ऑफिसचे कामं असतील, तुम्ही नोकरी करत असाल, नोकरीचे कामं असतील, या सगळ्यात आपल्याला वेळच नसतो. पण एकदा आपण मनाशी ठरवलं ना, तर मग सगळं शक्य होतं. स्वामी चरित्र सारामृताचे 11 पारायण, 21 पारायण, 51 पारायण, 108 पारायण करतात. पण या सगळ्यात सोपा म्हणजे स्वामींचे एक दिवसीय पारायण कसे करावे याबद्दलच आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. स्वामी चरित्र सारामृताचे पारायण कोणीही करू शकतो. मुलं, मुली, ताई, दादा ज्यांना वाचता येत असेल असे प्रत्येकजण करू शकतात. स्वामी चरित्र पारायण केल्याने तुमच्या मनातील कोणतीही इच्छा असेल ती स्वामी कृपेने नक्की पूर्ण होईल. यासाठी तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृताचे ग्रंथ पुस्तक लागेल. स्वामींच्या केंद्रात हे पुस्तक अगदी सहजपणे भेटेल. गुरुवारी हे एक दिवसीय पारायण करायचे असते. स्वामींचा आवडता वार गुरुवार आहे, म्हणूनच गुरुवारी हे पारायण करा. सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत केव्हाही तुम्ही हे पारायण करू शकतात. फक्त 12 ते 12:30 या वेळात करू नका, कारण तो दत्त महाराजांचा भिक्षा मागण्याचा वेळ आहे. कुठेही करू शकतात. आता आम्ही गावाला गेलो आहोत किंवा ऑफिसमध्ये आहोत, आम्हाला वेळ नाही, तसं नाही, तर तुम्ही वेळ काढा आणि पारायण करा. एखादी इच्छा असेल ना तर वेळ आपोआप मिळतो. स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ, हे पुस्तक खूप छोटे आहे. यात 1 ते 21 अध्याय आहेत. जे हे पारायण नवीनच करत असतील त्यांना हे वाचण्यासाठी 1.5 तास किंवा 2 तास लागू शकतो. तुमच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. पण ज्या लोकांनी हे पारायण नेहमीच केलेले असेल त्यांना 1 तास लागतो. सुरुवातीला पाट मांडा, त्याच्याभोवती छानशी अशी रांगोळी काढा, स्वामींचा फोटो ठेवा, धूप अगरबत्ती दिवा लावा, तुपाचा किंवा तेलाचा कोणताही दिवा तुम्ही लावू शकतात. स्वामींची मूर्ती ठेवली तरीही चालेल.
स्वामींची मनोभावे पूजा करा. स्वामींना आपली इच्छा सांगा व माझी इच्छा तुम्ही स्वामी पूर्ण करा अशी मनोभावे प्रार्थना करा. तुम्ही संकल्पही करू शकतात. स्वामींना नैवेद्य ठेवा. एखादे फळ, पेढे, खडीसाखर, गूळ खोबरे किंवा काहीही नसेल तर फक्त साखर ठेवली तरीही चालेल. स्वामी चरित्र सारामृत हे पुस्तक पोथी एका पाटावर ठेवा. लक्षात ठेवा, पुस्तक हातात धरून कधीही वाचू नका. सुरुवातीला एक माळ स्वामी समर्थ जप करा, मग पारायणाला सुरुवात करा. पूर्ण पारायण वाचताना मध्ये कोणाशीही बोलू नका, उठू नका. 1 तास पूर्ण वेळ एका ठिकाणी बसून 1 ते 21 अध्याय वाचा. पारायण वाचल्यानंतर स्वामींची आरती म्हणा. स्वामींना नैवेद्य ठेवा. भाजी पोळी किंवा तुम्हाला हवा तो गोड नैवेद्य ठेवा, जसे की पुरणपोळी, खीर, पुरी, शिरा काहीही तुम्ही ठेवू शकतात. स्वामी चरित्र सारामृताचे एक दिवसीय पारायण केल्याने तुमच्या इच्छा या लवकरच पूर्ण होतील. हा अनेक स्वामी भक्तांना आलेला अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत.